नमस्कार, Borkar family kitchen या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी केलेली आहे कंटोळ्याची सुकी भाजी. तर दोनशे ग्रॅमच्या आसपास ही कंटोळी आहेत. तर कंटोळा भाजीचे अनेक सारे उपयोग आहेत. अनेक आजारांवर अगदी रामबाण ठरणारी ही भाजी आहे. सर्दी, ताप किंवा ब्लड प्रेशर, मधुमेह, केस गळणे अशा अनेक आजारांवर ही भाजी उपयोगी ठरते. तर सीझनेबल फळभाजी आहे. तर चला मग ही कंटोळ्याची सुकी भाजी झटपट आणि कमी साहित्यात चमचमीत अशी भाजी कशी करायची ते बघूया. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर नवीन असाल किंवा रेसिपी जरा जरी आवडली तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर कंटोळीची भाजी मी दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि धुवून झाल्यानंतर कंटोळ्याची देठं काढून टाकायची आहे दोन्ही साईडची. तर अशा पद्धतीने मी सगळ्या कंटोळ्याच्या भाजी ते देठं काढून टाकलेली आहेत आणि आता भाजी कट करून घेणार आहे. तर भाजी कट करताना दोन भागामध्ये कट करायची आहे, एकाचे दोन भाग करायचे आणि त्याच्यानंतर याच्यातल्या बिया काढून टाकायच्या. खूप जास्त मोठ्या निबर जर बिया असतील तर काढून टाकायच्या आणि कोवळ्या बिया असतील तर ठेवायच्या आहेत आणि बियांसहित ही भाजी कट करून घ्यायची आहे. तर आता ही सगळी भाजी मी या पद्धतीने कट करून घेणार आहे. खूप जास्त मोठ्याही फोड्या केलेल्या नाहीत किंवा खूप जास्त लहानही कट केलेल्या नाहीत. तर इथे भाजी कट करून झालेली आहे. तर भाजीसाठी इथे मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या, तिखट आहेत या मिरच्या, तर जाडसर अशा ठेचून घेतलेल्या आहेत. आणि नाश्ता करायचा चमचा असतो त्याने दोन ते तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर वाटण घेतलेलं आहे. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात एक पळी तेल घातलेलं आहे. तर तेल मध्यम गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी पाव चमचा मोहरी घातलेली आहे. लहान चमच्याने पाव चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडायला लागल्यावर मी पाव चमचा जिरे घातलेले आहे. जिरे देखील चांगले फुलू द्यायचे. जिरे फुलत आल्यानंतर याच्यामध्ये मी ठेचलेला लसूण घातलेला आहे आणि लसूण घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं. लसणाचा रंग थोडासा बदलेपर्यंत मी लसूण चांगला परतून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये ठेचून घेतलेली मिरची घातलेली आहे. तर मिरची घातल्यानंतर याच्यामध्ये थोडासा हिंग देखील घातलेला आहे. एक दोन चिमूट होईल इतका हिंग घातलेला आहे. तर मिरची जास्त वेळ परतून घ्यायची नाही, तर त्याचा कच्चेपणा जाईपर्यंतच परतून घ्यायची आहे. मिरची अजिबात कुरकुरीत करायची नाही, ओलसरच राहिली पाहिजे मिरची. तर चवीनुसार बारीक मीठ देखील घातलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर परत थोडा वेळ परतून घेतलेला आहे. मीठ घातल्यानंतर एक पाच ते सात सेकंदच परतून घ्यायचं. तर आता कट करून घेतलेली भाजी घालायची आहे. तर ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन शिजली जाते. आपण फोडणीमध्ये मीठ घातल्यामुळे भाजीला लगेच पाणी सुटतं आणि अंगच्या पाण्यावरच ही भाजी शिजली जाते. तर कढईमध्ये भाजी घातल्यानंतर मी गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे. मोठ्या आचेवरती थोडा वेळ आपण परतून घेऊया.
अर्धा एक मिनिट भाजी मोठ्या आचेवरती जिथं चांगली अशी परतून घेतलेली आहे. त्यानंतर गॅसची आच मध्यम केलेली आहे आणि मध्यम आचेवरती परत अर्धा एक मिनिट भाजी अशा पद्धतीने परतून घ्यायची आहे, म्हणजे भाजी थोडीशी मऊ होते. मध्यम आचेवरती भाजी थोडा वेळ परतून घेतल्यानंतर मी याच्यावरती ताट झाकलेलं आहे आणि ताटामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे. तर एक दोन मिनिटं भाजी वाफवून घेऊया, म्हणजे भाजी चांगली शिजली जाईल. तर दोन मिनिटानंतर मी ताट काढलेलं आहे. तर आता भाजी शिजली की नाही ते बघूया. त्या अगोदर भाजी थोडीशी वर खाली करून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. भाजी शिजलेली आहे. तर याच्यामध्ये मी दोन चिमूट हळद घातलेली आहे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं वाटण. तर परत एकदा व्यवस्थित असं हे भाजीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळ्या भाजीला लागलं पाहिजे. तर एक अर्धा मिनिट मी अशा पद्धतीने हे चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर परत कढईवरती झाकण ठेवायचं आहे आणि एक मिनिटभर मंद आचेवरती याला असं झाकून ठेवायचं. एक मिनिटानंतर मी ताट काढलेलं आहे आणि परत भाजी वर खाली करून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. आपली भाजी झालेलीच आहे, तरीसुद्धा झाकण काढल्यानंतर एक पंधरा ते वीस सेकंद अशा पद्धतीने भाजी वर खाली करून घ्यायची. तर सगळ्यात शेवटी मी आता कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर या पद्धतीने कंटोळ्याची भाजी करून बघा, अगदी मस्त झटपट अशी ही भाजी तयार होते. तर या पद्धतीने भाजी करून बघा. जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.